नमस्कार मंडळी. मंडळी या मे महिन्यात चौदा तारखेला म्हणजे चौदा मे दोन हजार पंचवीस गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे. गुरुग्रह वृषभ राशीमधून मिथुन राशीमध्ये पदार्पण करणार आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस पासून एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत गुरुग्रहाचं हे गोचर भ्रमण मिथुन राशीमधून सुरू राहणार आहे. गुरुग्रह साधारणपणे एका राशीमध्ये तेरा महिन्यांसाठी गोचर भ्रमण करत असतो, त्यामुळे गुरुग्रहाचा झालेला हा बदल साधारणतः वर्षभरासाठी असतो असं आपण ढोबळपणे म्हणू शकतो. परंतु काही वेळेला मध्येच गुरुग्रह पुढच्या किंवा मागच्या राशीमध्ये वक्री मार्गी होताना दिसतो, गोचर भ्रमण करतो. याही वेळेला गुरुग्रह अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशीमधून जो गोचर भ्रमण करतोय त्यातून बाहेर पडून तो पुढच्या म्हणजे कर्क राशीत गोचर भ्रमण करणार आहे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस दिवसांसाठी, साधारणतः दीड महिन्यांसाठी हा गुरुग्रह कर्क राशीत राहणार आहे. व पुन्हा पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत तो मिथुन राशीतून गोचर भ्रमण करायला सुरुवात करेल. गुरुग्रहाला ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा ग्रह समजला जातो, कारण गुरुग्रह हा नावाप्रमाणेच मार्गदर्शन करणारा मार्गदर्शक तत्वाचा ग्रह आहे. तसेच प्रत्येक शुभ व मांगलिक कार्य यामध्ये गुरुग्रहाचं गोचर भ्रमण पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरतं, हे यामुळेच आहे. त्यालाच आपण राशीला गुरुबळ आहे किंवा नाही आणि ते वर्ष कसं जाईल याची माहिती घेत असतो. गुरुग्रह हा संस्कार, सात्विकता, भक्ती, अध्यात्म, धर्म, शिक्षण, लग्न कार्य, संतती, कार्यामधला असणारं यश, मग ते कार्य कुठलंही असो, या सगळ्या गोष्टींचा कारकग्रह मानला जातो. आणि म्हणूनच ज्यांच्या मूळ पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असतो त्यांना आपण जर पाहिलं तर त्यांच्या जीवनामध्ये बऱ्यापैकी चांगलं यश अगदी वेळेत आणि सहजरित्या मिळताना दिसतं. अशा व्यक्ती समाजामध्ये चांगला मानसन्मान सुद्धा मिळवतात. गुरुग्रह हा धनु व मीन राशीचा स्वामीग्रह असून कर्क राशीमध्ये तो गुरु उच्च राशीचं फळ देतो. थोडक्यात आपल्या मूळ कुंडलीमध्ये जर गुरुग्रह धनु, मीन व कर्क राशीमध्ये असेल तर निश्चित शुभ फळं आपल्याला सुद्धा मिळतात. तर मकर राशीमध्ये जर कुंडलीत गुरुग्रह असेल तर तिथे नीचेचं फळ देतो, म्हणजे अशुभ फळ देतो. चला तर मग आता आपण जाणून घेऊया आपल्या सिंह राशीसाठी हे होणारं जे गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आहे मिथुन राशीतून हे कसं राहणार आहे, त्याचे काय शुभ किंवा अशुभ परिणाम मिळणार आहेत, कोणती काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि काय करू शकता आपण, तसेच आध्यात्मिक उपाय कोणते करायचे शुभ फळप्राप्तीसाठी, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. अर्थात आपल्या मूळ कुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती कशी असणार आहे, सध्या आपल्याला दशा महादशा कोणती असणार आहे, त्यानुसार ही फळं आपल्याला मिळताना दिसतील. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. हे ज्योतिष कथन आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार नेहमीप्रमाणे जाणून घेत आहोत.
आपल्या सिंह राशीच्या अकराव्या घरातून स्थानातून म्हणजे लाभस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे गुरु महाराज. यामुळे व्यापार उद्योगातील नोकरीतील लाभ वाढण्याचे योग साहजिकच निर्माण होताना दिसते. मात्र आपला मित्र परिवार व आपल्यासोबत असलेले साथीदार यांच्यावर अवलंबून राहून कामाची आखणी मात्र करू नका. अर्थात ते साथ देतील, परंतु ऐन वेळेला त्यांच्याकडून आपल्याला मिळणारी साथ कमी पडू शकते, त्यामुळे आपली फसगत होऊ शकते. तसेच आपल्या जुन्या गुंतवणुकीवर या काळात अवश्य लक्ष द्या, त्यामध्ये चांगले लाभ होण्याची शक्यता दिसते आहे. तर कार्याच्या अनुषंगाने नवीन लोकांशी संबंध निर्माण होतील. असं असलं तरी एकदम आपल्या ज्या काही पर्सनल गोष्टी असतात ह्या नवीन लोकांशी लगेच शेअर करू नका. या गुरुग्रहाची शुभदृष्टी पराक्रम म्हणजे तृतीय स्थानावर तिसऱ्या घरावर पडत आहे. शिक्षण म्हणजे पंचम स्थान, उच्च शिक्षण, संतती, प्रेमसंबंध अशा पाचव्या घरावर पडत आहे. आणि विवाह म्हणजे सप्तम स्थानावर पडत असल्यामुळे नवीन कार्याची सुरुवात करणं, नवीन व्यवसायात उतरणं, शेअर मार्केटमध्ये नव्याने कामकाज, गुंतवणूक याची सुरुवात करणं, यासाठी हे सगळे वर्ष जे आहे ते अतिशय शुभ आणि लाभ मिळवून देणारं ठरणार आहे. अर्थात त्यासाठी शेअर मार्केटमध्ये येणार असाल तर शास्त्रोक्त अभ्यास मात्र करणं महत्त्वाचं आहे. याचा लाभ व्यावसायिक मंडळींना जरा अधिक प्रमाणामध्ये होताना दिसेल, कारण सप्तम स्थानावर पडणारी दृष्टी आणि म्हणूनच असलेल्या व्यवहारात व्यवसायाचे स्वरूप बदलणं, वाढवणं किंवा भागीदारीत व्यवसाय सुरू करणं ह्यासाठी हे वर्ष आपल्याला अनुकूल राहील. तर ज्यांचा आधीपासूनच भागीदारीत व्यवसाय आहे व ज्यांना आता स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय भागीदारीतून बाहेर येऊन करायचा आहे त्यांनी सुद्धा आपला हा निर्णय जर घ्यायचा असेल तर या वर्षभरामध्ये अवश्य घेऊ शकता. अर्थात पूर्ण नियोजन आणि व्यवस्थित अभ्यास करून हा निर्णय घ्यायला हरकत नाही. तसेच अडून राहिलेल्या कोर्ट कचेरीच्या कामाला वेग आणणारा व फायदा मिळवून देणारा हा कालखंड आहे. अवश्य आपल्या वकिलांचा सल्ला घेऊन व त्यातून मार्ग काढण्याच्या आपल्या प्रयत्नांना पुन्हा एकदा आपण जोर लावू शकता. विवाहस्थानावर पडणारी म्हणजे सातव्या घरावर पडणारी गुरुग्रहाची ही शुभदृष्टी बऱ्याच काळापासून रखडलेल्या विवाहाच्या कार्यामध्ये पुन्हा एकदा जर आपण जोरकसपणे प्रयत्न करताय, लक्ष देताय तर मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी, विवाह ठरवण्यासाठी हे वर्ष विवाह इच्छुक मंडळींना अतिशय उत्तम जाईल. तसेच जी मंडळी आधीपासूनच शेअर मार्केटशी संबंधित काम करत आहेत त्यांच्या कामाचा खरा लाभ या काळात मिळायला लागेल. व्यापार, कामधंदा, नोकरीच्या निमित्ताने जवळपासचे प्रवास सुद्धा अपेक्षित आहेत आणि ते फायद्याचे सुद्धा राहतील. आर्थिक उत्पन्न वाढवण्याचे नवीन स्रोत, नवीन मार्ग या काळात निर्माण होताना दिसतील. मात्र यामध्ये चुकीच्या मार्गाचा अवलंब टाळायचा आहे. लोभाला बळी पडून नको ते धाडस दाखवू मात्र नका, नाहीतर भविष्यात त्याचा त्रास जास्त होईल आणि आर्थिक नुकसान होईल. हीच गोष्ट नवीन नातेसंबंध व मित्रपरिवार यांच्यासाठी राहणार आहे. नवीन मित्र बनतील, परंतु पूर्ण ओळख झाल्यावरच त्यांच्याबरोबर आर्थिक व कायदेशीर व्यवहार करायला हरकत नाही, म्हणजेच सांभाळून राहायचं आहे. भावंडांशी मात्र संबंध सुधारतील आणि त्यांची महत्त्वाच्या कामात आपल्याला मदत सुद्धा चांगली मिळेल. कार्याच्या विस्तारासाठी जवळपासचे प्रवास या काळात संभवतात. तर जी मंडळी ट्रॅव्हल्स अँड टुरिझम, पब्लिकेशन, पत्रकारिता, सोशल मीडिया, इव्हेंट मॅनेजमेंट अशा विषयामध्ये नव्याने पदार्पण करू इच्छितात किंवा या विषयातलं शिक्षण, अनुभव घेऊ इच्छितात, त्यांच्यासाठी हे वर्ष विशेष लाभाचं राहील, फायद्याचं राहील. तर ज्यांना भटकंती करायची आहे, फिरायला जायचं आहे, त्यांना त्याची आवड आहे, त्यांनी यावर्षी अवश्य आपल्या भटकंतीसाठी वेळ काढू शकता. उच्च शिक्षण व विवाहासारख्या शुभ कामात गुरुचं पाठबळ यश मिळवून द्यायला निश्चित चांगली मदत करेल. यामुळे विद्यार्थी वर्गाला शिष्यवृत्ती परीक्षा, स्पर्धा परीक्षा, उच्च शिक्षणासाठी परदेशगमन याची संधी घ्यायला हरकत नाही. प्रेमात असलेल्या मंडळींना सुद्धा प्रेमविवाहाला या आणि प्रेमविवाहाला सुद्धा या बदलणाऱ्या गुरुग्रहाचं सहाय्य उत्तम मिळेल. मंडळी, हे सगळं जरी खरं असलं तरी पूर्ण यशप्राप्तीसाठी संयम मात्र ठेवायला अवश्य शिका. या वर्षभराच्या काळात गुरुग्रहाची शुभफळं जोरकसपणे मिळवण्यासाठी उपाय म्हणून या संपूर्ण वर्षभरात श्री सप्तशती गुरुचरित्रसार या ग्रंथाचं वाचन किंवा पारायण अवश्य आपल्या वेळेनुसार करा. रोज एक तरी त्यातला अध्याय वाचनामध्ये ठेवा. गुरुवारच्या दिवशी गाईला घास द्या. दत्त किंवा गुरुस्थानात जाऊन दर्शन घ्या आणि रोज न चुकता दत्त महाराजांचा जो मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचा एक माळ जप कुठल्याही माळेवर अवश्य करा. शक्य झाल्यास आपल्या देवघरात सुदर्शन यंत्र ठेवून त्याचं रोज दर्शन घ्या. म्हणजे ही होती आपल्या सिंह राशीसाठीची गुरुग्रहाच्या राशी बदलाच्या परिणामांची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि हो, हा व्हिडिओ आणि यातला विषय कंटेंट आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून आपल्या ज्योतिष किंवा वास्तू विषयातलं सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आपण व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची माहिती घेऊ शकता. यासाठी आमच्या कार्यालयाचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. मंडळी, हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फोनवरूनच केलं जात असतं. त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या सहज हे मार्गदर्शन घेऊ शकता. तसेच मंडळी, आपल्याला विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या मगाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. तसेच परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा सुद्धा आपल्याला मागवायचा असेल तर एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करा आणि आपण हा मागवू शकता. तसेच मंडळी, विविध स्तोत विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध प्रकारची ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं सुदर्शन यंत्र, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, विविध प्रकारचे शंख, दक्षिणावर्ती शंख, अगदी वाजवण्याचा शंख सुद्धा. तर मंडळी, या गोष्टी आपल्याला मागवायच्या असतील तर आधी आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा, त्याबद्दल जाणून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे धूपदीप पितळेचं पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी घंटानाद करत, एखाद्या शुभमंत्राचा पाठ करत आपल्या अग्नीमधून फिरवावा, ज्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा तर वाढेल पण वास्तूतले दोष कमी व्हायला सुद्धा सुंदर मदत मिळेल. याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य पहा किंवा व्हॉट्सअप मेसेज करून जाणून घ्या. मंडळी, असा हा गुरुग्रहाचा असलेला राशी बदल आपल्या सिंह राशीसाठी आनंदाचा आणि भाग्याचा ठरो हीच गुरुग्रहाच्या चरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.